एक दोन मामा.
म्हणतो ना.
एक दोन, तीन, तीन, चार.
एक, दोन, तीन, तीन, चार नाही म्हणणार मी आता. अरे बापरे, मैया, म्हणतो म्हणतो चार.
एक, दोन, तीन, तीन, चार.
एक, दोन, तीन, तीन म्हणणार नाही मी आता. बापरे. अरे बाप. थांब, बंद कर.
एक, दोन, तीन, तीन.
एक, दोन, तीन नाही म्हणणार मी. अरे बापरे मैया, अरे मैया, म्हणतो म्हणतो.
एक, दोन, तीन, तीन, चार, पाच, दोन.
एक, दोन, तीन, तीन, चार, पाच म्हणणार नाही मी. अयो बापरे, मॅडम लागती बर का, लागती, दमन मारा, मी म्हणतो ना. हा.
एक, दोन, तीन, चार, पाच.
एक, दोन, तीन, चार नाही म्हणत मी, जा. अयो बापरे, अरे मैया, मॅडम इथं मारू नका सारखं सारखं तुम्ही, म्हणतो मी.
एक, दोन, तीन, तीन, तीन.
एक, दोन, तीन, तीन, चार नाही म्हणत मी, जा, नाही म्हणणार मी. बाप बाप बाप, ओ सॉरी सॉरी, म्हणतो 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 हं, म्हणतो.
एक, दोन, तीन, चार, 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 पाच, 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 सहा, सहा, सात, आठ, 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 नऊ, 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 दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, अठरा, एकोणावीस, वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, तीस.
एक, दोन, तीन, चार, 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 पाच, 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 सहा, सहा, सात, सात, आठ, आठ, नऊ, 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 दहा, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, अठरा, एकोणावीस, वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, तीस.